नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Profit Paisa Pani या चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती आपल्याला वेळेवर मिळत जाईल. चला तर मग मित्रांनो, सुरू करूयात. आज आपण पाहणार आहोत श्रीमंत लोकांच्या 7 सवयी ज्यामुळे पैसा सतत वाढतो. मित्रांनो, आजचा दिवस खास आहे, कारण आज आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तुमच्या जीवनात पैसा, यश आणि स्थिरता हे तीनही वाढू शकतात. कधी असा विचार केला आहे का, एकाच 24 तासांमध्ये काही लोक करोडो कमावतात आणि काही लोक महिन्याच्या शेवटी शून्यावर येतात? फरक एका गोष्टीत आहे, सवयीत. हो, सवयी तुमच्या नशिबापेक्षा जास्त शक्तिशाली असतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्रीमंत लोक कधीही मिस न करणाऱ्या पैसा वाढवणाऱ्या 7 सवयी. तयार आहात? चला सुरुवात करूयात. पहिली सवय, दिवसाची सुरुवात मोबाईलने नाही, प्लॅनने. श्रीमंत लोक सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट त्यांचा दिवस कसा घडवायचा याचा स्पष्ट प्लॅन. ते स्वतःला विचारतात, आज माझ्यासाठी नाही, माझा पैसा माझ्यासाठी काय काम करणार आहे. दुसरी सवय, छोटी बचत नाही, मोठा विचार. ते फक्त खर्च कमी करत नाहीत, ते पैशाला कुठे वाढवायचं यावर फोकस करतात. त्यांचा फॉर्म्युला सोपा आहे, सेव्ह, इन्व्हेस्ट, ग्रो, रिपीट. तिसरी सवय, एक नाही अनेक उत्पन्नाचे स्रोत. श्रीमंत लोक कधीच एका पगारावर अवलंबून नसतात. त्यांच्याकडे किमान 5 ते 7 इन्कम सोर्सेस असतात. स्टॉक्स, SIP, rentals, छोटे व्यवसाय, डिजिटल ॲसेट्स. एक बंद झालं तरी बाकी चालू. चौथी सवय, दैनिक पैशाची डायरी. फक्त 2 मिनिटे. आज किती कमावलं, किती खर्च केलं, कुठे वाया गेलं आणि कुठे गुंतवणूक केली. जे लिहिलं जातं तेच सुधारतं. पाचवी सवय, पैशापेक्षा महत्त्वाचं कौशल्य. कारण पैसा कमी होऊ शकतो, कौशल्य नाही. श्रीमंत लोक महिन्यातून किमान 10 तास नवीन स्किल शिकायला देतात. Communication, investing, technology, AI, ते सतत वाढत राहतात. सहावी सवय, कर्ज फक्त वाढीसाठी. श्रीमंत लोक कर्ज घेतात, पण स्टेटस दाखवण्यासाठी नाही. ते कर्ज घेतात व्यवसायासाठी, शिकण्यासाठी किंवा पैसाला पैसा बनवण्यासाठी. कर्ज जे परत पैसा आणतं तेच योग्य. आणि सातवी आणि सर्वात शक्तिशाली सवय, मेंटॅलिटी. मी करू शकत नाही नाही, मी शिकेन आणि करेन, ही मानसिकता.
मन बदललं की भविष्य बदलतं. आणि शेवटी लक्षात ठेवा, श्रीमंती जन्मापासून नसते, ते निर्माण केली जाते सवयींनी. आणि या 7 सवयी आजपासून तुमच्याही जीवनात सुरू होऊ शकतात. जर तुम्ही पाळायला सुरुवात केली तर पैसा तुमच्याकडे धावत येईल.